विश्वासघाताची परिसीमा, पत्नीनेच प्रियकराच्या मदतीने रचला पतीच्या हत्येचा कट. अनैतिक संबंधास अडसर, मित्रानेच केला मित्राचा घात. अनैतिक संबंधाचा शेवट रक्ताच्या थारोळ्यात संपला. सतीश वाघ हत्या प्रकरणाला अवघ्या 3 महिन्यांचाच कालावधी उलटलाय. ही घटना कुठेतरी मनातून जात नाही तोवरच सतीश वाघ हत्या प्रकरणाची पुनरावृत्ती पुन्हा लोणी काळभोर येथे घडली. अनैतिक संबंधास अडसर ठरत असल्याने पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. ही घटना लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील रायवाडी रस्त्यावरील वडाळे वस्ती परिसरात घडली. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय puneprimenews. रवींद्र काळभोर हे पत्नी शोभा हिच्यासोबत लोणी काळभोर परिसरात राहतात. त्यांना 21 वर्षाचा मुलगा आणि 19 वर्षाची मुलगी आहे. रवींद्र हे शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. रवींद्र आणि आरोपी गोरख काळभोर हे दोघेही शेतकरी होते. ते दोघे शेतकरी असल्यानं त्यांच्यात मैत्री झाली होती. त्यामुळे गोरखचं रवींद्रच्या घरी नेहमीच येणं जाणं सुरू होतं. दोन्ही कुटुंब बाहेर फिरायला सुद्धा सोबत जायचे. शेतीच्या कामानिमित्त शोभा आणि गोरखची घरी आणि शेतात भेट होत होती. ही ओळखीतून शोभा आणि गोरखचा एकमेकांवर जीव जडला. गोरख हा माझा भाऊ आहे असं शोभा म्हणत होती आणि याचाच फायदा घेऊन ती गोरख सोबत एकटी फिरायला सुद्धा गेली. शोभा आणि गोरखचं गेल्या 2 वर्षांपासून अनैतिक संबंध होते. रवींद्रला या दोघांच्या प्रेम संबंधाची चाहूल लागली. शोभाचं गोरख बरोबर वारंवार फोनवर बोलणं, भेटणं हे रवींद्रला खटकत होतं. त्यामुळे शोभा आणि रवींद्रमध्ये वारंवार भांडणं व्हायची. यातूनच रवींद्र हा शोभाला शिवीगाळ करून मारहाण करायचा. शोभाला वारंवार सांगूनही ती ऐकत नव्हती. त्यामुळे रवींद्रने मद्य पिण्यास सुरुवात केली. रवींद्र दारू पिऊन आल्यानंतर त्यांच्यात या विषयावरून भांडणं होत होती. त्यानंतर रवींद्र हा शोभाचा पाठलाग आणि तिच्यावर नजर ठेवू लागला. त्यामुळे गोरख आणि शोभाला भेटण्यासाठी अडचणी येऊ लागल्या. यातूनच दोघांनी मिळून रवींद्रचा कायमचाच काटा काढायचं ठरवलं. दरम्यान रवींद्रने गोरखला शनिवारी 29 मार्चला घरी जेवण करायला बोलवलं होतं. त्यासाठी खास मटणाचा बेत देखील करण्यात आला. परंतु यांच्यात प्रेम प्रकरणावरून पुन्हा जोरदार भांडणं झाली. या भांडणात रवींद्रचं शर्टची बटणं देखील तुटली होती. या वादामुळे शोभा आपल्या मुलांना घेऊन माहेरी गेली. याचाच राग मनात धरून रवींद्र गोरखच्या घरी दुसऱ्या दिवशी 30 मार्चला गेला आणि या प्रेम प्रकरणाची हकीकत गोरखच्या घरच्यांना सांगितली. त्यामुळे गोरखच्याही घरी कडाक्याची भांडणं झाली. त्यानंतर गोरखनं या भांडणाची माहिती फोनवरून शोभाला दिली आणि आता या सर्व प्रकरणामुळे हा विषय संपवावा असं गोरख आणि शोभा यांच्या मनात आलं आणि दोघांनी रवींद्रचा कायमचाच काटा काढायचं ठरवलं. रवींद्र हा 31 मार्चला सोमवारी रात्री एकटाच घरी होता.
रवींद्र हा दारू पिऊन घराबाहेरील अंगणात असलेल्या पलंगावर झोपला. त्यावेळी गोरख हा रवींद्रला जेवणासाठी डबा घेऊन आला. रात्री सुमारे 11 वाजता त्यानं रवींद्राला जेवण दिलं आणि आता तू निवांत झोप असं रवींद्रला सांगितलं. त्यानंतर आसपासच्या परिसराचा गोरखनं अंदाज घेतला. सगळीकडे सामसूम होती आणि रवींद्र गाढ झोपलेलाही होता. ही माहिती त्यानं शोभाला फोनवरून दिली. त्यामुळे लागोलाग त्यानंतर शोभा ही माहेरून रात्री 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास घरी पोहोचली. रवींद्रच्या घरी एक पाळीव कुत्रा, शेतातील वस्ती असल्यानं तो नेहमी सावध असतो. मात्र तो शोभा आणि गोरखला ओळखत असल्यानं तो भुंकला नाही. शेजारचे सर्वच गाढ झोपेत असल्याचं पाहून आरोपींनी रवींद्रच्या डोक्यात धार धार टिकावानं वार केला. या हल्ल्यात रवींद्रच्या मेंदूवर वर्मी घाव बसला आणि त्याच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि तो त्याच जागी निश्चित पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. यानंतर गोरख या घटनास्थळावरून पळून गेला. विशेष म्हणजे या घटनेनंतर सकाळी शोभा आणि गोरख यांच्या चेहऱ्यावर आपण काहीच केलेलं नाही असा अरीव भाव होता. शोभा तर रडण्याचा आव आणत होती आणि आरडाओरडा करून रडतही होती. शोभा आणि गोरख आपण काहीच केलेलं नाही आणि कोणाला काही समजणारही नाही अशा भ्रमात होते. पण असं म्हणतात ना, असत्य फार काळ टिकत नाही आणि तसंच काहीसं झालं. रवींद्र काळभोर यांच्या हत्येनंतर पोलिसांनी आजूबाजूला तसेच शेजाऱ्यांकडे याबद्दलची चौकशी केली. यावेळी पोलिसांना रवींद्र यांची पत्नी शोभा आणि गोरख यांच्यात अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांच्या संशयाची सुई त्या दोघांकडे वळली. त्यानुसार पोलिसांनी दोघांना बाजूला घेऊन पोलीस खाक्यानं विचारपूस केली असता आपले बिंग फुटलेले आहे असं समजताच दोघांनी खुनाची कबुली दिली. लोणी काळभोर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अवघ्या 3 तासातच अटक केली. कारभाऱ्याची शिकार त्याच्याच कारभारीने केली. जिवलग मित्रानेच प्रेमसंबंधात अडथळ ठरणाऱ्या मित्राचा खून केला आहे. या गुन्ह्यातील पुरावे आणि गुन्ह्यात अजून कोणाचा समावेश आहे का या दृष्टिकोनातून पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करतात. गेल्या 3 महिन्यांपूर्वीच अशीच घटना शेवाळवाडी हद्दीत घडली होती. सतीश वाघ यांची पत्नी आरोपी मोहिनी वाघ हिने तिच्या प्रियकराच्या मदतीने सुपारी देऊन पतीचा काटा काढला होता. त्यावेळेस मोहिनी वाघ या हंबरडा फोडून रडत होती. अगदी त्याच प्रकारे शोभा ही रडण्याचं नाटक करत होती. या दोघींनीही सिनेमातील अभिनेत्रीला लाजवेल असा अभिनय पतीच्या मृत्यूनंतर केला, परंतु पोलिसांच्या चाणक्य नजरेतून पोलीस सुटत नाही. शोभाचेही रडणे एक प्रकारचं नाटकच होतं. त्यामुळे असं म्हणावे लागेल की अनैतिक संबंधाचा शेवट हा वाईटच होतो आणि दोन्ही घरचे कुटुंब होरपळून निघतात, हेच या घटनांनी दाखवून दिलंय.